चला तीन फरशी बोला.
50.
चला 100 रुपये, 125, 200 रुपये, 250 रुपये, 51 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 260, 70 रुपये, 270 रुपये तीन वार. दोन रुपये याला एक मान. हा एकच आहे. चल दोन यांना कर.
दोन कर आपल्याला.
हो तीन घ्या तुम्हाला साहेब. यांना तीन मार रे.
दे दे दे.
तिकडे 300 वाले घेतला तर याला मार तीन डबल येस. तीन मार याला, याला दोन मार, सगळ्यांना मार, चार मार.
शिक्याला मांड, चार पाच मांड. पाच कर शिक्के मार्केट.
चला हा पाच शिक्के कर, हे पाच शिक्के कर. चला 10, 20, 30, 40, 50, 51, 55, 60 रुपये, 61, हे 60 रुपये, 60 रुपये तीन वार. चल 100, 125, 200, 250, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये तीन वार. चल दुधीवाला 10, 20, 30, 40, 50, 60 रुपये, 70, 80, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये तीन वार. चला 100, 125, 200 रुपये, 10, 15, 20 रुपये, 220, 21 रुपये, 221 रुपये, 221 रुपये, 221 रुपये. हलकी आहे. चला 221 रुपये. वाजू मला किती वाला इथं? चला 221 रुपये तीन वार. मान चल
100.
50, 60, 70 रुपये, 100 रुपये. नको एडीएस नको मारू, एडीएस मिळते. 100, 110, 20 रुपये, 30, 40, 50 रुपये, 150 रुपये तीन वार. घ्या हलकी आहे ते, चल चला 10, 20, 30, 40, 50, 60 रुपये, 60 रुपये, 61 रुपये समीर मार्का. चला 50, 60, 70, 80, 90, 100 रुपये, 100 रुपये समीर मार्का. चला हे चांगले 300 रुपये, 10, 20, 30, 40, 50 रुपये. हा असंच आहे. 350 रुपये. चला चला 100, 150, 200 रुपये, 210, 20, 30, 40, 50 रुपये. चला 250 रुपये. राहू दे 250, 250 मार VIP मार्का. चला 200, 300, 400, 500 रुपये, 550, 600 रुपये, 600 रुपये तीन वार द्यायला. चला घेवडवाला 50, 55, 60 रुपये, 61 रुपये, 61 रुपये, 61 रुपये दुर्गडे बाई मांडा. चला 10, 20, 30, 40, 50 रुपये, 50 रुपये वांग, 50, 50 रुपये वांगे, 50 रुपये तीन वार मांड रे. चल 10, 20, 30, 40, 50 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 51 रुपये तीन वार. हे 10, 20, 30, 40, 50 रुपये, 50 रुपये तीन वार. चल 50, 60, 70, 80, 90, 100 रुपये, 110, 20, 30, 40, 50 रुपये, 150 रुपये तीन वार. हे रे, दोन.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.